Samratnagar Kolhapur येथे दिवसाढवळ्या घरफोडी करून तब्बल 50,25,000चा मुद्देमाल लंपास करणाऱ्या चोरट्यांना केवळ 12 तासांत गजाआड करण्यास पोलिसांना यश आलंय. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या तपासाद्वारे करण्यात आली असून दोन आरोपींना अटक करण्यात आली. तक्रारदार राजीव जयकुमार पाटील, वय 60, हे उद्योजक असून ते गोविंद सावंत हाऊसिंग सोसायटी, सम्राटनगर येथे राहतात. 12 जून रोजी घरात त्यांचे वृद्ध सासरे एकटे असताना दुपारी 3 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास दोन हेल्मेटधारी अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून त्यांना चाकूचा धाक दाखवत वरच्या मजल्यावर ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेले तीन लॉकर लंपास केले. या घटनेनंतर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दिवसाढवळा घडलेल्या या जबरी चोरीमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. या तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली, प्रकाश दत्तात्रय चौगुले आणि अमित विश्वनाथ शिंदे हे दोन्ही इसम वेर्ना कारने लक्ष्मी टेकडी परिसरात येणार आहेत. कोल्हापूर बेळगाव हायवेवर सापळा रचून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या वाहनांची झडती घेतली असता तीन छोटे लॉकर, दोन बॅगा, चाकू, दोन हेल्मेट आणि रेनकोट असे साहित्य हस्तगत केले. सखोल चौकशीतून उघड झालंय की प्रकाश चौगुले हा फिर्यादी राजीव पाटील यांच्याकडे पूर्वी ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्याला घरातील सर्व माहिती होती. त्यानेच आपल्या साथीदारासह हा कट रचला. सदर लॉकर उघडले असता 440 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 75,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 50,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच गुन्ह्यात वापरलेले वेर्ना कार आणि ॲक्सेस मोपेड देखील जप्त करण्यात आले. संपूर्ण तपासात पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, रुपेश माने, विशाल खराडे, विनोद कांबळे, संतोष बर्गे, अरविंद पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय कौशल्याने हे काम केलंय. सध्या दोन्ही आरोपींना राजारामपुरी पोलीस ठाण्यात जमा करून पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Ranjit Maske, Kolhapur.